नमस्कार शेतकरी मित्रांनो, राव मी Rahul Shashikant Pawar, Puma crop care कंपनीचे प्रतिनिधी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो एकोणपन्नास सत्तर पाचशे बासष्ट. तर आपण पाहू शकतो का आज एका कांदा पिकावर आलेलो आहे. तर जिथे सगळीकडे अतिवृष्टी झालेली आहे, लोकांनी महागाचं कांदा बियाणं टाकलेलं आहे, पण ते अतिवृष्टी आल्यामुळे ते रोप सडू नये, त्याला मर येऊ नये म्हणून याच्यासाठी आपण एक पुमा क्रॉप केअर कंपनीचं एक औषध आहे Miracle प्लस याच्यामध्ये तुम्हाला हायटॉप घ्यायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता की मागे पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बोललो होतो की जिथे पाणी साचलेलं राहतं अशा पद्धतीने, आता तुम्ही या शेतात पाहू शकता की पूर्ण पाणी साचलेलं, इथलं रोप आता मरायला लागतील आणि त्यांना पीळ पडेल. तर हे पुमा क्रॉप केअरचं एक ग्रॅमचं जे औषध आहे Miracle हे आणि प्लस हायटॉप पंपाला पस्तीस एम एल याचा जर तुम्ही स्प्रे करून मारला तर तुम्हाला किती पण पाणी साचू द्या, असं पाणी साचलं राहिलं तरी पण रोप तुमचं मरणार नाही, त्याला पीळ पडणार नाही आणि एक रोप चांगल्या पद्धतीने जगेल. याच्यासाठी तुम्हाला पुमा क्रॉप केअरचं Miracle प्लस हायटॉप आणि याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही कंपनीचं एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. याचा स्प्रे घेतला तर तुम्हाला हा पीळ पडण्याचा आणि मरचा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल. धन्यवाद.